हा ते माकड, त्याने काय केलंय, कावळ्यांचं घरटं मोडलंय. त्या माकडाने कावळ्यांचं घरटं मोडलंय आणि मग आता कावळे येऊन त्याला टोचा मारून जात आहेत, चोची मारून. सगळी कावळी येतात आणि त्याला चोचा मारून मारून जात आहेत. तर आता ते ग्रिलच्या खाली असं पसरलंय, कारण मग त्याला कावळे चोचा नाही मारणार, तो हाताने मारेल. असं लोळतंय पा माकड. सगळे कावळे कसे काव काव त्याला टोचा मारून मारून जात आहेत ना, तर ते असं पसरले पा. कावळ्यांना सुद्धा किती अक्कल आहे. सगळ्यांनी त्या झाडावरचं घरटं मोडले, दोन दोन घरटे मोडले त्यांनी. त्यातली कावळ्याची पिल्ली पण काय केली, मारली का काय केलं कळाना. सगळे कावळे चवताळलेत, सगळे काव काव करून त्यांना मारतायत, जोराजोरात चोची मारतायत. गेलं आता उतरलं. त्याचं पिल्लू पण एक आहे त्या माकडाचं तिथेच. त्या पिल्लाला ते बाहेरच निघून देणार. ते खाली पण गेलं एक, एकदम ग्राउंडला खाली पण आहे. ते सगळे कावळे, सगळे काव काव सगळे ते त्याच्यावर उठलेत आता त्या माकडावर मारायला माकडाला. चला येईल इकडनं कुठनं आणि माझा मोबाईल घेऊन पळून जाईन परत हातातला. तो तिकडं खाली आहे पा, तिकडे गेलाय पा, तो दिसला का तो? तो पा खाली. तो पा दिसला का तिथे खाली, तिकडे गेलाय उतरून. आला आता इकडे झाडावर आलाय पहा. हा आता ह्या झाडावरती चढेल ह्या, याच्यावर कावळ्याची घरटी आहेत ह्या झाडावर. नाही, ह्या झाडावर पण नाही चढत, इकडेच चाललाय कुठं काय माहिती. इकडे इकडे चाललाय. ते सगळी कावळे त्याला टोचा मारायला बसली आहेत. आता झाडात लपून बसलाय तो खाली, कारण कावळ्यांना आता चोच मारून पळता येणार नाही ना एवढ्या खाली. तर हुशार आहे माकड चांगला.
म्हणून तिथे बसलंय, झाडाच्या खाली बसलाय. कावळ्याला जाताच येणार नाही ना तिथं चोच मारायला. सावलीत बसलाय तिथे.